Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत मराठी निबंध. विषय असणार आहे प्रजासत्ताक दिन. चला तर मग व्हिडिओ लिहायला सुरुवात करूया. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. आणि इंग्रज लोकांची आपल्या देशावरील सत्ता संपली. त्यानंतर आपल्या देशात लोकशाही असावी असे ठरले.
त्या लोकशाहीचे सर्व नियम ज्यात लिहिले आहेत अशी एक राज्यघटना तयार करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजेंद्र प्रसाद इत्यादी लोकांनी खूप कष्ट करून केले. अशा रीतीने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारत हा देश एक स्वतंत्र लोकशाही राष्ट्र म्हणून अस्तित्वात आला. लोकशाही याचा अर्थ लोकांचे लोकांसाठी लोकांनी चालविलेले सरकार. लोकशाहीत सर्व नागरिक समान असतात. प्रत्येकाला आपला धर्म पाळण्याचे स्वातंत्र्य असते.
दर पाच वर्षांनी निवडणुका होतात आणि ज्या पक्षाला सर्वाधिक मते मिळतात त्या पक्षाचा प्रमुख देशाचा पंतप्रधान बनतो. दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारतीय नागरिक प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आमचा देश हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. याचा आम्हाला अभिमान वाटतो. आम्ही मुले एका स्वतंत्र लोकशाही देशाचे भावी नागरिक आहोत.
आणि आमच्या देशाच्या प्रगतीतील वाटा आम्ही उचलू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.